आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Malegaon येथे पोलीस हवालदार किशोर नेरकर यांनी 20 लाखाच्या खंडणीची मागणी करत केली 13 लाखाच्या मालाची चोरी. मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुन्हा दाखल होताच हवालदार किशोर नेरकर व त्याचे गाडी चालक फरार. पोलीस दलात एकच खळबळ. मालेगाव आग्रा महामार्गावर झोगडे गावाच्या शिवारात झोगडे बीट पोलीस अंमलदार किशोर नेरकर व त्याचा गाडी चालक यांनी पुणे येथून दिल्ली येथे माल पोहोचवण्यासाठी जाणाऱ्या माल वाहतूक ट्रक अडवून ट्रक चालकाकडे 20 लाखाची व नंतर 7 लाखाची खंडणीची मागणी करत खंडणी दिली नाही म्हणून गाडीतली 31 गोणीतील भंगार माल व 7 शिलाई मशीन सह 13 लाखाच्या मालाची चोरी केल्याप्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात हवालदार किशोर नेरकर व त्याच्या गाडी चालकावर मालेगाव तालुका पोलीस शहर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या विरोधात गुन्हा दाखल झाल्याचे समजताच हवालदार किशोर नेरकर व त्याचा गाडी चालक हे दोघेही फरार झाले व ट्रक चालक सुखविंदर यांनी घडलेला प्रकार ट्रान्सपोर्ट मालक सागर पुरुषोत्तम अग्रवाल यांना सांगितल्यावर त्यांनी सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात येऊन हवालदार किशोर नेरकर व त्याच्याकडील गाडीचा चालक याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. याबाबत मालेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे.
दिनांक 11/2/2025 रोजी इसम नामे सागर पुरुषोत्तम अग्रवाल हे त्यांच्या ट्रान्सपोर्ट कंपनीचं स्क्रॅप आणि शिलाई मशीन स्क्रॅप असं स्क्रॅप पुण्यावरून दिल्ली येथे घेऊन जात असताना मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत कर्मचारी पोलीस अंमलदार श्री नेरकर आणि त्यांचा एक चालक, नावगाव माहीत नाही, यांनी सदर ट्रक अडवून सदर ट्रक सोडण्याच्या बदल्यात सदर ट्रक चालक यांच्याकडे, ट्रक चालक आणि मालक यांच्याकडे 20 लाख रुपयाची खंडणी मागितली. सदर ट्रक चालक मालक हे इतके खंडणी देऊ शकत नसल्याने त्यांनी सदर ट्रक सोडण्याकरिता किमान 7 लाख रुपये तरी द्यावे तरच आम्ही ट्रक सोडू अशा स्वरूपाची मागणी करून सदर ट्रक मालक यांनी खंडणी न दिल्याने सदर ट्रकमधून एकूण 31 गोण्या स्क्रॅप आणि 7 शिलाई मशीन असा 1480 किलोग्रॅम वजनाचा स्क्रॅप काढून घेतलं आणि एकूण 13 लाख रुपये किमतीच्या मुद्देमालाचा अपहार केलेला आहे. म्हणून त्यांच्या विरोधात मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम 308(2), 303(2) आणि 316(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत. सदर आरोपी सध्या फरार असून त्याला अटक करण्याची, त्याचा शोध घेऊन त्याला अटक करण्याची कारवाई करत आहोत.
किती पैशांचा स्क्रॅप आणि शिलाई मशीन किती पैशांची म्हणजे चोरल्या गेलेले किंवा वसूल?
एकूण 13 लाख रुपये किमतीचे 1480 किलोग्रॅम वजनाचं स्क्रॅप आणि 7 शिलाई मशीन असं एकूण 13 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आहे.
आणि खंडणी मागण्याचं काय कारण असेल?
सदर गाडी जी आहे, या गाडीची ओव्हरलोड गाडी आहे अशा स्वरूपाची त्यांना ही करून गाडीचं वजन करावं लागेल आणि ओव्हरलोड गाडी आहे असं सांगून त्यांच्याकडून खंडणी मागितली होती.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.